भूमिहीन शेतमजुरांच्या न्याय हक्कासाठी एक वेगळ्या प्रकारचं आंदोलन करण्यात आलं. हे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालय akola येथे आयोजित करण्यात आलं असून भूमिहीन शेतमजुरांना त्यांची जमीन परत मिळावी या मागणीसाठी ते करण्यात आलं आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच NGTV Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. भूमिहीन शेतमजुरांच्या न्यायासाठी वंचित बहुजन आघाडीने अनोखे आंदोलन केले आहे. जो जमीन सरकारी है वो जमीन हमारी है अशा प्रकारची ठाम भूमिका घेत वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी बेसन, भाकर आणि चटणी खाऊन आंदोलनाला पूर्ण पाठिंबा दिला. हे आंदोलन akola येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आयोजित करण्यात आले असून भूमिहीन शेतमजुरांना त्यांची जमीन परत मिळावी या मागणीसाठी अशा प्रकारचे अनोखे आंदोलन करण्यात आले आहे. तधम परिसरातील जमिनीवर अतिक्रमण केल्याप्रकरणी संबंधित भूमिहीन शेतमजुरांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. ही न्यायालयीन कोठडी पूर्ण झाल्यानंतरही त्यांना जमीन परत देण्यात येत नसल्याने वंचित बहुजन आघाडीच्या वतीने एक दिवसीय भाकरी, चटणी, बेसन बनवणे आंदोलन केले. सुजात आंबेडकर यांनी स्वतः आंदोलनात सहभाग घेत साध्या अन्नाचं सेवन करून शेतमजुरांच्या संघर्षाशी एकरूपता दाखवली. वंचित बहुजन आघाडीचे akola जिल्हाध्यक्ष प्रमोद देंडवे यांच्यासह जिल्ह्यातील इतर पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने उपस्थित भूमिहीन शेतमजूर या आंदोलनात सहभागी झाले. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आपल्या हक्काच्या NGTV Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.